द्या ना जरा घोषणा 2 मिनटं जरा व्यवस्थित.
जोर जुलूम के टक्कर में, जोर जुलूम के टक्कर में, जोर जुलूम के टक्कर में हमसे टकराएगा
मट्टी में मिल जाएगा, मट्टी में मिल जाएगा.
हमसे टकराएगा
भारतीय दलित पॅन्थरचा, भारतीय दलित पॅन्थरचा. रमेश भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रमेश भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे.
भारतीय दलित पॅन्थरचा, भारतीय दलित पॅन्थरचा, भारतीय दलित पॅन्थरचा,
भारतीय दलित पॅन्थरचा, भारतीय दलित पॅन्थरचा, भारतीय दलित पॅन्थरचा. रमेश भाई तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ. भाई तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. ये मशीन बंद करो, बंद करो, बंद करो, ये मशीन बंद करो,
ईव्हीएम मशीन बंद करो.
संविधान बचाओ, देश बचाओ.
संविधान
बॅनर
हटाओ,
ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ.
आज भारतीय दलित पॅन्थरच्या वतीने अनेक समस्यावर आम्ही निदर्शनं करत आहोत. प्रामुख्यानं आमची मागणी आहे की EVM machine जी आहे तिच्यात घोटाळे होतात आणि हे घोटाळे जर थांबवायचे असतील तर बॅलेट पेपरवरच मतदान घेतलं पाहिजे अशी आमची आग्रहाची मागणी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही कलेक्टरांना म्हणजे शासनाला निवेदन देणार आहोत, सरकारला निवेदन देणार आहोत की हे बदलून टाका, कारण त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिकमध्ये अनेक घोटाळे करता येतात असं सिद्ध झालेलं आहे. त्या दृष्टिकोनातून आमची ही मागणी आहे. त्यानंतर अन्याय अत्याचार आहेत आणि त्यानंतर जी आमची एक प्रमुख मागणी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला केंद्रीय दर्जा देण्यात यावा. तो जर दर्जा दिला तर इथं एक उद्योगही सुरू होतो, अनेक कोर्सेस इथं येतात, विद्यार्थ्यांची सोय होते आणि सर्वांना बाहेर जाण्यापेक्षा औरंगाबादला स्थानिक स्वरूपावरच उच्च शिक्षण आणि दर्जेदार शिक्षण मिळू शकतं. या दृष्टिकोनातून सरकारनं अशी पावलं उचलावीत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला केंद्रीय दर्जा देण्यात यावा. इंदिरा गांधीच्या नावानं विद्यापीठ आहे, त्याच्यानंतर जवाहरलाल नेहरूच्या नावाने विद्यापीठ आहे, अनेक महापुरुषांच्या नावाने विद्यापीठ आहेत. त्याच पद्धतीनं हे विद्यापीठसुद्धा एक नावाजलेलं आणि जगामध्ये ज्याचं नाव होईल असं विद्यापीठ इथं उभं करावं अशी आमची मागणी आहे. त्यानंतर दुष्काळामधला शेतकरी आहे, अन्याय अत्याचाराचे प्रश्न आहेत, बेघरांचे प्रश्न आहेत, असे अनेक प्रश्न आहेत की जे सरकारनं आजपर्यंत सोडवले नाही ते सोडवावेत आणि जे जर प्रश्न सुटले नाही तर यानंतर आम्ही हे आंदोलन Maharashtra भर आम्ही पेटवणार आहोत असा इशारा आम्ही या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय भीम.
आपलं नाव?
मी ॲडव्होकेट रमेशभाई खंडागळे, भारतीय दलित पॅंथरचा Maharashtra प्रदेशचा अध्यक्ष आहे आणि हे आमचे सगळे कार्यकर्ते आहेत. हे आमचे मगरे साहेब, हे आमचे धांडे सर, हे आमचे खाडवे साहेब, असे अनेक.
ओके ओके बोल.
आज भारतीय दलित पॅंथरच्या वतीने अनेक समस्यावर आम्ही निदर्शनं करत आहोत. प्रामुख्यानं आमची मागणी आहे की EVM machine जी आहे तिच्यात घोटाळे होतात आणि हे घोटाळे जर थांबवायचे असतील तर बॅलेट पेपरवरच मतदान घेतलं पाहिजे अशी आमची आग्रहाची मागणी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही कलेक्टरांना म्हणजे शासनाला निवेदन देणार आहोत, सरकारला निवेदन देणार आहोत की हे बदलून टाका, कारण त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिकमध्ये अनेक घोटाळे करता येतात असं सिद्ध झालेलं आहे. त्या दृष्टिकोनातून आमची ही मागणी आहे. त्यानंतर अन्याय अत्याचार आहेत आणि त्यानंतर जी आमची एक प्रमुख मागणी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला केंद्रीय दर्जा देण्यात यावा. तो जर दर्जा दिला तर इथं एक उद्योगही सुरू होतो, अनेक कोर्सेस इथं येतात, विद्यार्थ्यांची सोय होते आणि सर्वांना बाहेर जाण्यापेक्षा औरंगाबादला स्थानिक स्वरूपावरच उच्च शिक्षण आणि दर्जेदार शिक्षण मिळू शकतं. या दृष्टिकोनातून सरकारनं अशी पावलं उचलावीत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला केंद्रीय दर्जा देण्यात यावा. इंदिरा गांधीच्या नावानं विद्यापीठ आहे, त्याच्यानंतर जवाहरलाल नेहरूच्या नावानं विद्यापीठ आहे, अनेक महापुरुषांच्या नावानं विद्यापीठ आहेत. त्याच पद्धतीनं हे विद्यापीठसुद्धा एक नावाजलेलं आणि जगामध्ये ज्याचं नाव होईल असं विद्यापीठ इथं उभं करावं अशी आमची मागणी आहे. त्यानंतर दुष्काळामधला शेतकरी आहे, अन्याय अत्याचाराचे प्रश्न आहेत, बेघरांचे प्रश्न आहेत, असे अनेक प्रश्न आहेत की जे सरकारनं आजपर्यंत सोडवले नाहीत ते सोडवावेत आणि जे जर प्रश्न सुटले नाहीत तर यानंतर आम्ही हे आंदोलन Maharashtra भर आम्ही पेटवणार आहोत असा इशारा आम्ही या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय भीम.
आपलं नाव?
मी ॲडव्होकेट रमेशभाई खंडागळे, भारतीय दलित पॅंथरचा Maharashtra प्रदेशचा अध्यक्ष आहे आणि हे आमचे सगळे कार्यकर्ते आहेत. हे आमचे मगरे साहेब, हे आमचे धांडे सर, हे आमचे खाडवे साहेब, असे अनेक.
ओके.